मिळतो, मार्ग निघतो. शेवट जनतेचा प्रश्न मांडण्यासाठीच आपण सगळेजण राजकारणात आहोत. त्यामुळे ती गोष्ट करण्यासाठी जर भेट होत असेल तर त्यात काही वावगं नाही. दुसरा प्रश्न राहिला युतीचा. मला असं वाटतं राजकारणात कधी काय होईल हे काय आज सांगता येणार नाही. दोन हजार चोवीसच्या पोटात काय दडलं आहे हे कोणाला माहिती, पण याबाबतचा जो काही निर्णय असेल तो सन्मान्य राजसाहेब योग्य वेळ घेतील आणि तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल, हिंदुत्वाच्या हिताचा असेल आणि मराठी माणसाच्या हिताचा असेल.
परंतु कालपासून म्हणजे जसं शिंदे यांच्या मंत्र्यांना विचारणा केलेली असता त्यांचंही अशाच पद्धतीचं मत आहे की राज ठाकरे हा हिंदुत्ववादी चेहरा आहे, मराठी माणसाचा चेहरा आहे आणि शिवसेनेचा सुद्धा कायम अजेंडा हाच राहिलेला आहे, हेच दोन मुद्दे राहिलेले आहेत.
बघा, मुळात असं आहे की सन्माननीय राजसाहेबांकडे बाळासाहेबांच्या विचाराचा वास वारसा आहे. वास्तूचा वारसा असेल काही लोकांकडे, पण विचारांचा जो वारसा आहे तो सन्माननीय राजसाहेबांकडेच आहे. आणि बाळासाहेबांचे विचार, त्यांची महाराष्ट्राबद्दलची स्वप्न, त्यांची हिंदुत्वाबद्दलची असलेली कास, मला असं वाटतं ही जर कोणामध्ये असेल तर ती राजसाहेबांमध्ये आहे आणि तिचं या सगळ्या जनतेला अपील होतं. आणि मला असं वाटतं की कुठलंही राजकारण करत असताना मराठी माणसाला किंवा हिंदुत्वाला यश मिळालं पाहिजे, हा प्रत्येकाचं हे धोरण असलं पाहिजे.
मध्यंतरी आता राम मंदिराच्या उद्घाटनासाठी किंवा प्रतिष्ठापनेसाठीची सगळी तयारी जवळपास सुरू झालेली आहे, अनेकांना निमंत्रण सुद्धा यायला लागलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना निमंत्रण गेलं असल्याच्या मध्यंतरी बातम्या आलेल्या होत्या, परंतु स्वतः मनसे अध्यक्षांनी त्या डिनाय केल्या. आत्ताची परिस्थिती काय आहे आणि साधारण मनसे, कारण मध्यंतरी तुम्ही सगळेजण जाणार होतात, येत्या भविष्यात काय कशा पद्धतीने नियोजन करणार आहात?
मला असं वाटतं की प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी कोणाच्याही निमंत्रणाची आवश्यकता नाही आहे. प्रभू रामचंद्रांच्या मनात आण आलं की ते भक्तांना आपोआप बोलवून घेतात आणि आम्हाला काही प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी तिसऱ्या व्यक्तीच्या निमंत्रणाची गरज नाही ना. प्रभू रामचंद्रांनी निमंत्रण दिलं की आम्ही जाऊ.
पण या भेटींवरनं आता म्हणजे मनसे अध्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीवरनं राजकारण सुद्धा अनेक ठिकाणी होताना दिसतंय. नेमकं भेटीचं कारण काय होतं हे कळू शकलंय का? आणि नंबर दोन की जितेंद्र आव्हाड असं म्हणाले आहेत की मनसे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री यांना एकमेकांच्या घरचा चहा खूप आवडतो म्हणून सारखे दोघे एकमेकांना भेटत असतात.
जितेंद्र आव्हाडांचं सोडून द्या, त्यांना काय आवडतं ते कारण अजून कोणालाच कळलेलं नाही नेमकं त्यांना काय आवडतं ते. पण मला असं वाटतं की जर महाराष्ट्राच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्रातले दोन मोठे नेते एकमेकांना भेटत असतील तर त्यात वावगं काहीच नाही. आणि राजकारणाच्या मुळे आता लोकसभा निवडणुका आहेत, पुढे विधानसभा निवडणुका आहेत, दोन हजार चोवीसमध्ये सगळ्याच निवडणुका आहेत, त्याबाबत काही चर्चा झाली असेल तर त्याच्यात काय वावगं आहे, चुकीचं काहीच नाही.
संदीपजी,
आणि जर त्यातनं हिंदुत्वाच्या दृष्टीने, मराठी माणसाच्या दृष्टीने काही चांगलं घडणार असेल तर निश्चितपणे मला असं वाटतं महाराष्ट्राची जनता त्याचं स्वागत करेल. अर्थात त्या संदर्भातला सर्व अंतिम निर्णय सन्माननीय राजसाहेब घेतीलच.
संजय शिरसाट म्हणतात की फेब्रुवारीमध्ये एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत.
नाही, मला कल्पना नाही याची, पण मी तुम्हाला जसं सांगितलं की दोन हजार चोवीसच्या पोटात काय दडलंय हे मला असं वाटतं दोन हजार चोवीसच सांगू शकेल.
बावीस जानेवारीला मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा जरांगे पाटील.